कर्मचाऱ्यांना होणार आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी चंद्रपुरात आनंदवनला दिली भेट. कुष्ठरुग्ण आणि दिव्यांग विद्यार्थ्यांशी साधला संवाद. संधीनिकेतन दिव्यांग कौशल्य आणि उद्योजकता विकास केंद्राच्या फलकाचं केलं अनावरण. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत राज्याच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांनी श्री अंबाबाई विकास आराखडा, श्री ज्योतिबा विकास आराखडा, खिद्रापूर सारथी इमारत, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत अशा विविध बांधकामांच्या कामकाजाचा घेतला आढावा. जालना शहरात कर्णकर्कश आवाज करत दुचाकी चालवणाऱ्या 41 जणांविरोधात शहर वाहतूक पोलिसांची कारवाई. 29,500 रुपयांचा दंडही केला वसूल. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचं विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांच्या उपस्थितीत पोलीस दलाच्या कामकाजाची आढावा बैठक बीड इथं संपन्न. 2025 या वर्षात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकारी आणि अंमलदारांचा केला गौरव. यवतमाळमधल्या मावळणी गावाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी दिली भेट. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा घेतला आढावा. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्लास्टिक संकलन केंद्राचं उद्घाटन. वर्ध्यात आजपासून 7 जानेवारीपर्यंत आयोजित मिनी सरस महोत्सवाचं आयोजन. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला पूर्वतयारीचा आढावा. रायगड जिल्ह्यात श्रीवर्धनमधल्या वडवली इथं 31वा शिवरदेव महोत्सव उत्साहात संपन्न. भव्य दिंडी, महापूजा आणि नवीन सभागृह लोकार्पण अशा उपक्रमांचं आयोजन. आता वळूया पुढच्या बातम्यांकडे.